शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महामेष योजनेअंतर्गत शेळी मेंढी गट वाटप यासाठी जवळपास पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती जी योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर आपल्याला या योजनेमध्ये जर अर्ज करायचा असेल तर महामेष डॉट ओ आर जी या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला आपला जो अर्ज आहे तो सादर करायचा आहे. आपल्याला पंच्याहत्तर टक्के जे अनुदान आहे ते यामध्ये मिळणार आहे. आपल्याला आधार कार्ड, बँकेचं पासबुक एवढी कागदपत्र आपल्याला आवश्यक आहेत आणि आपला जो अर्ज आहे आपण सादर करू शकता. अर्ज जो आहे आज तारखेपासून सुरू करण्यात आलेला आहे व सरासरी सव्वीस सप्टेंबरपर्यंत याची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अर्जाची जी तारीख आहे ती वाढू देखील शकते, परंतु मी या व्हिडिओच्या निमित्तानं विनंती करेल की आपण या योजनेसाठी सर्व शेतकरी बंधूंनी अर्ज करावा. अर्जाच्या संदर्भात आपल्याला जर डिटेलमध्ये हवी असेल माहिती तर आपण शेती डॉट महाराष्ट्र योजना डॉट इन या वेबसाईटला भेट देऊ शकता किंवा आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन होऊ शकता. लिंक बायोमध्ये सादर केलेली आहे. या योजनेच्या संदर्भात आपल्याला डिटेलमध्ये माहिती हवी असेल किंवा अर्ज प्रक्रिया जर सविस्तर जाणून घ्यायची असेल तर याची जी लिंक आहे ती मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सादर करेल. या लिंकवरती जाऊन याची सविस्तर माहिती आपण मिळवू शकता. तर हा जो फॉर्म आहे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी भरून घ्यावा अशी या व्हिडिओच्या निमित्तानं मी विनंती करतो.